श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्व ताईंना. चहा झाला का सर्वांचा? आणि आजच्या व्हिडिओचा विषय काय माहिती आहे का तुम्हाला? तर रोजची जी आपली कपडे धुतो आपण ती स्वच्छ व्यवस्थित कशी धुवायची, म्हणजे कपडे धुताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणती कपडे कशी धुवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता भरपूर ताई अशा म्हणतील की आम्हाला काही कपडे धुवायचं माहीत नाही आहे का, ही काय सांगते असं पण म्हणतील. पण माझ्या ज्या ट्रिक्स मी वापरते किंवा माझ्या ज्या टिप्स मी वापरते कपडे धुताना त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा विसरू नका. तर तुम्हाला मी इथे काय दाखवत आहे, ही देवपूजेची कपडे आहेत. तर देवपूजेची कपडे आपण या कपड्यामध्ये मिक्स करायचे नाहीत, म्हणजे आपली जी रोजची कपडे असतात त्यामध्ये देवपूजेचे कपडे मिक्स करायचे नाहीत आणि ती वेगळीच ठेवायची. सगळ्यात आधी तुम्ही ज्यावेळी कपडे धुणार असाल, समजा तुम्ही आठला जर कपडे धुणार असाल तर तुम्ही साडेसहा सातलाच कपडे काय करायची, भिजत घालायची निरम्यामध्ये. आता तुम्ही कोणती वॉशिंग पावडर वापरता त्यानुसार तुम्ही त्यामध्ये भिजत घालायचे आहेत. मी काय करते तर व्हील एक किलो आणि त्यामध्ये अर्धा किलो टाईड पावडर असं प्रमाण घेते महिन्याला. बरोबर मला महिनाभर तेवढं जातं असं प्रमाण मी वापरत असते, कारण व्हील एवढं हार्ड नसतं पण टाईड हार्ड असतं, त्यामुळे मी ते अर्धा किलोच वापरते. आणि इथं मी तुम्हाला काय दाखवत आहे तर जी व्हाईट कपडे आहेत ती आपण त्या कपड्यामध्ये मिक्स करायची नाही, कारण आता माझा जो पेटीकोट किंवा परकर म्हणू शकता तुम्ही, तर तो चिंतामणी कलरचा आहे आणि कसं होतं तर त्याचा कलर जाऊ शकतो, लक्षात ठेवा. हा बघा, हा पेटीकोट आहे, याचा कलर जर समजा गेला आणि चुकून जर व्हाईट कपड्यांना लागला तर मग ते लवकर निघत नाही, त्यामुळे ती कपडे आपण काय करायचं तर वेगळीच ठेवायची. पा व्हाईट कपडे आपण त्या कपड्यामध्ये मिक्स करायचे नाही आणि सगळी कपडे अगदी व्यवस्थित निर्म्यात भिजत घालायची. आमच्या इकडे आम्ही निर्मा म्हणतो, तुम्ही वॉशिंग पावडर म्हणत असाल तर त्यामध्ये काय करायचं, वॉशिंग पावडर थोडी जास्त घालायची, म्हणजे साबण आपला कमी लागतो कपडे धुण्यासाठी. आणि वॉशिंग पावडरमध्ये जर कपडे चांगली भिजली की मग कपडे अजिबात म्हणजे चोळायला पण जास्त लागत नाही किंवा आपटावं लागत नाही. आणि आमच्या इथं आपटा आपटायला ते जागाच नाही आहे, त्यामुळे मी काय करते तर आधी भिजतच घालते, तास दीड तास भिजत घालते, म्हणजे ते चांगलं भिजतात. मग जरासं ब्रश लावला, साबण लावलं की लगेच निघतात. ब्रश पण बघा तुम्ही, म्हणजे थोड्याच कपड्या कपड्यांना वापरायचा असतो, कारण एक एक कपड्यांना ब्रश वापरून चालत नाही. आता एक अर्धा ते तासभर आपण हे कपडे असेच भिजत ठेवायचे.
हेच मी तुम्हाला इथे सांगत आहे की एक तासभर आपण कपडे ती भिजत ठेवायची आणि त्यानंतर आपण कपडे धुवायला घ्यायचे आहेत. कपडे धुत असताना आपण क्रमवार कपडे धुवायचे लक्षात ठेवा. म्हणजे आधी देवपूजेची जी कपडे आहेत ती आधी धुवायची, कारण देवपूजेची कपडे आपल्या कपड्यांमध्ये मिक्स करायची नाहीत, ती वेगळीच ठेवायची आणि तीच आधी धुवायची आणि त्यानंतर मग बाकीचे कपडे धुवायला सुरुवात करायची. आता देवपूजेची कपडे काही एवढी घाण नसतात, त्यामुळे मी त्यांना निर्म्यात म्हणजे वॉशिंग पावडरमध्ये वगैरे घातलेलं नाही. कपडे धुताना व्यवस्थित जर आपलं नियोजन असलं तर कपडे अजिबात म्हणजे इटत नाहीत. नाहीतर कसं होतं, कपडे व्यवस्थित धुतले नाही तर कपडे खूप इटून बसतात बघा, असं डाग पडल्यावानी काळवंडल्यावानी कपडे दिसतात, मग ते अजिबात चांगली वाटत नाही. आणि एक वेळ आपण घरात असतो चालतं, पण बाहेर जाणारे जे पुरुष लोक असतात त्यांच्या अंगावर कपडे तर लक्क पाहिजेत. कसं असतं बघा, घरात खाल्लेलं कोण बघत नाही, पण अंगावरची कपडे फाटके असून देत पण ती लक्क असावी. आपल्या कपड्यावरनं आपलं सगळं म्हणजे व्यक्तिमत्वच ओळखलं जातं, लक्षात ठेवा, आपली ओळख बनवली जाते. त्यामुळे आपली कपडे ही व्यवस्थित असावीत. मी म्हटलं ना, फाटके असावेत पण लक्क असावेत. आणि पिळत असताना मी दाखवत आहे तुम्हाला कसं पिळायचं आहे, तर एकदम असं करकचून पिळायचं आहे, नाहीतर त्यामध्ये पाणी राहतं बघा. एक एक जण पिळतात त्यामधलं पाणीसुद्धा व्यवस्थित निघत नाही. मग ज्यावेळी तुम्ही वाळत घालता ते अशी ताटल्यावानी कपडे होतात. व्यवस्थित पिळून जर कपडे तुम्ही हे केला, वाळत घातला झाड झाड झाडून, तर कपडे अजिबात म्हणजे हे होत नाहीत बघा. आणि ज्या कपड्यांचा जर कलर जातोय असं आपल्याला वाटत असेल, जी कपडे आपण नवीन असतील असं वाटत असेल, तर ती कपडे बाजूलाच ठेवायची, या कपड्यांमध्ये मिक्स करायचं नाही. ती कपडे भिजत घालत असताना थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं मीठ घालून ती कपडे वेगळे भिजत ठेवायचे. एक दोन तीन वेळा तसं केला की तुम्ही त्या कपड्यांचा कलर फिक्स होतो, कलर जात नाही मग. आणि पांढरे कपडे जर जास्त घाण झालेले असतील तर काय करायचं, शाम्पूची एक पुडी घालायची, वॉशिंग पावडर थोडी घालायची आणि ती वेगळी भिजत ठेवायची. शाम्पूच्या पाण्यामुळे सुद्धा पांढरे कपडे खूप चांगले निघतात. पर परत जर समजा आपल्याला एखादी साडी नवीन असेल आणि ती सुद्धा धुवायची असेल घरच्या घरी, जर ड्रायक्लीनला द्यायची नसेल तर काय करायचं, ड्रायक्लीन आपण घरच्या घरी सुद्धा करू शकतो. समजा तुम्हाला ड्रायक्लीन जमत नसेल तर काय करायचं, शाम्पूच्या पाण्यामध्ये ती साडी बुडवायची, एक दोन ते तीन मिनटं भिजून द्यायची आणि लगेचच काय करायचं तर ती साडी धुवून टाकायची. ती ती साडी धुत असताना मात्र आपण जो कपड्याला साबण वापरतो तो साबण अजिबात त्या साडीला लावायचा नाही. जो आंघोळीचा साबण असतो आपला तो साबण लावून ती साडी धुवायची, अजिबात ड्रायक्लीनला देण्याची सुद्धा गरज नाही. आणि समजा जर त्या साडीचा तुमचा कलर जात असेल तर थोडा वेळ काय करायचं, ज्यावेळी तुम्ही शॅम्पूच्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहात त्याचवेळी त्यामध्ये थोडंसं मोठं मीठ टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये ती साडी भिजत ठेवायची. मोठं मीठ, खडं मीठ जे असतं बघा, त्याच्यामुळे सुद्धा कपड्यांचा कलर अजिबात जात नाही. आता मी माझं माहेर इचलकरंजी आहे, तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने कपडे असे झाड झाड झाडायचे आहेत आणि मगच कपडे वाळत घालायचे आहेत. आणि तुम्हाला काय दाखवत आहे तर कमी जागेत कपडे आपण कशी वाळत घालू शकतो. आता इथं वर हुक आहेत बघा या खिडकीला, तर तेवढ्या हुक्काला मी अशी जे अडकवता येतील आपले कपडे, म्हणजे यांचे बनेल असतील किंवा माझा पेटीकोट असेल, त्या दोरीला वगैरे गाठ मारून मी तिथं अडकवत असते. ॲडजस्टमेंट आपल्याला जमली पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणजे जागा नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे म्हणून रडत बसण्यापेक्षा आपण आहे त्या जागेत कसं व्यवस्थित सगळं करता येईल हे बघितलं पाहिजे, जेणेकरून आपली कपडे पण व्यवस्थित वाळतील. कारण कपडे जर व्यवस्थित वाळली नाहीत तर घरातनं सगळ्या घाण वास मारतो ओली कपडे असले तर. आणि ज्यांना जागा कमी आहे त्यांनी तर एकदम करकचून अशी कपडे पिळायची, झाड झाड झाडायची आणि मगच वाळत घालायची, म्हणजे ती चटणं वाळतात. नाहीतर कपड्यात जास्त पाणी ठेवून जर तुम्ही वाळत घातला तर ती कपडे अजिबात वाळत नाहीत, लक्षात ठेवा. ती तशीच खूप वेळ लागतो मग वाळायला. आता उन्हाळा आहे त्यामुळे वाळतील, पण पावसाळ्यात वगैरे तर अजिबात वाळत नाहीत. मी काय करते तर आता तेवढीच धुतले आणि लगेच वाळत घालून आले, कारण आता ही कपडे धुसपर्यंत त्या कपड्यातलं थोडं पाणी निघतं पण आणि वाऱ्याने हडकली जातात. आणि ती कपडे धुण्याचा हेतू काय तर देवपूजेची जी कपडे आहेत ती आपल्या या कपड्यांमध्ये मिक्सच होणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे ती कपडे धुतली ते लगेच मी वाळत घालून आले. आता ही सगळी कपडे धुसपर्यंत थोडीशी ती हडकतात, मग तिथनं जरी काढून तुम्ही आत दोरीवर जरी टाकला कपडे ती तरीसुद्धा ती वाळतात. असं जर आपल्याकडे कमी जागा असेल तर व्यवस्थित कपडे धुण्याचं सुद्धा नियोजन आपण केलं तर कोणतीही अडचण येत नाही, लक्षात ठेवा. आता तेवढ्या दोन खिडक्यांमध्येच मी सगळी कपडे माझी वाळत घालत असते आणि खूप चांगल्या प्रकारे वाळतात. पण एक एक जाड कपडे असतात ती तेवढीच जराशी म्हणजे अशी थोडीशी दमट राहतात. मग मी काय करते तर आत मी ना घरामध्ये दोन दोऱ्या बांधलेल्या आहेत, त्या दोऱ्यांवर मी ती टाकते, म्हणजे रात्रभर ती कपडे परत आतल्या उबीने वाळून जातात. आणि कपडे धुण्यासाठी मी व्हील साबण वापरत असते, रिन वगैरे वापरत नाही, कारण रिनमध्ये सोड्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं कसं होतं, माझ्या हाताला अशी आग आग होते आणि पायाची जी माझी बोटं आहेत नखं त्याच्या भोवतीने असं पाणी साचल्यावर आणि जखम होते मला. पाणी ति म्हणजे ते हे ज सोड्याचं पाणी जाऊन जाऊन काय होतं पूर्ण असं चमडं निघून जातं. त्यामुळं मी जास्त सोडा असलेला असं काहीही वापरत नाही. जास्त सोड्याचंच घातलं म्हणजे कपडे निघतात असं काहीही नाही, आपल्या धुण्यावर सुद्धा अवलंबून असतं, लक्षात ठेवा. आता जी टॉवेल वगैरे असतात ती दोन दिवसातनं घ्यायचीच टॉवेल, म्हणजे आता जर तुमच्या घरामध्ये चार माणसं असली तर रोज एकाचा टॉवेल धुवायला घ्यायचाच आपण.
परत जे आपले घरातले पडदे असतील तर पडदेसुद्धा महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा धुतलेच पाहिजेत. वरचेवर जर तुम्ही व्यवस्थित स्वच्छता केला तर तुम्हाला अजिबात घाण वाटत नाही. आणि पडदे वगैरे का धुवायचे, कारण ज्यावेळी आपल्याला अडचण आलेली असते त्यावेळी आपला हात लागलेला असतो, त्यामुळे ते पडदे वगैरे धुवायचे. तसेच बेडशीट वगैरे असेल आपल्या ह्याच्यावर, आता दिवाणवर हातरलेली वगैरे बेडशीट असते ती सुद्धा एक दहा आठ ते दहा दिवसांना आपण ती बेडशीटसुद्धा काढायचीच. त्यानंतर आपल्या घरातल्या ज्या पायपुसण्या असतील त्या पायपुसण्यासुद्धा दोन ते तीन दिवसातनं एक पायपुसणी आपण धुतलीच पाहिजे. आपल्या घरातल्या कपड्यांचं क्रमवार नियोजन आपण करायचं. आणि पायपुसण्या कसं होतात तर बघा, दारातली वगैरे पायपुसणी स्वच्छ असली तर बरं, नाहीतर येणारा माणूस ती पायपुसणी बघूनच म्हणतो की बाबा आत घराची म्हणजे कळा कशी असेल. आपल्या बाथरूमजवळ आता माझ्या बाथरूमच्या तिथे एक पायपुसणी असते, परत जो मेन दरवाजा आहे तिथे एक पायपुसणी असते, परत गॅसची फरशी वगैरे पुसायची जी कपडे असतात ती सुद्धा आपण वेळच्या वेळी धुतली पाहिजे. गॅसची फरशी पुसायची म्हणजे स्वयंपाकघरात जे पाणी वगैरे सांडलेलं असतं आपलं, ते आपण पुसायला जे हे वापरतो, कापड वापरतो, तर ती तेन वेळच्या वेळी. आणि गॅस शेगडी वगैरे पुसायची जी कपडे असतात किचन ओट्यावरची, त्यासने काय करायचं तर ती गरम पाण्यामध्येच भिजत घालायची. गरम पाण्यामध्ये भिजवून एक दोन दिवसाची दोन दिवसाची काय करायची तर संध्याकाळच्या वेळेत गरम पाण्यामध्ये थोडासा आपला वॉशिंग पावडर टाकायची, जरासा शाम्पू टाकायचा आणि ती कपडे आपण भिजत ठेवून लगेच तिथल्या तिथं धुवून टाकायची. गरम पाण्यात का घालायची, कारण गॅस ओट्यावरची कपडे जे असतात ती तेलकट असतात, त्यामुळे ती निघत नाहीत, म्हणून गरम पाण्यामध्ये ती घालायची. कपडे धुत असताना जिथं ब्रशची गरज आहे तिथं ब्रश हा लावलाच पाहिजे. आता जेंट्सचे जे कपडे असतात बघा, ते कॉलरला काय होतात तर खूप घाण होतात, तर कॉलर आपण काय करायची, बरोबर ब्रश घ्यायचा आणि कॉलरला असं घासायचं, म्हणजे पूर्ण कॉलरचं ते हे निघलं जातं. आता आमच्यात यांचं तर खूप घाण होतं, कारण की यांचं काम आहे ते तिथं खूप काळं काळं असं फॉन्ड्रीमध्ये असं कण उडत असतात, ते सगळे कपड्यांवर जाऊन बसतात, त्यामुळं ब्रश हा लावावाच लागतो. आणि एक एक टी शर्टला वगैरे ब्रश लावून चालत नाही, तर त्या टी शर्टला किंवा त्या शर्टाला आपण ब्रश लावायचा नाही. जर तुम्हाला कपडे जास्तच घाण झालेली वाटत असली तर काय करायचं, तर जो मी काळा साबण दाखवलेला आहे बघा, तो काळा साबण सुद्धा लावला तुम्ही तर व्हाईट कपडे खूप छान निघतात त्याने सुद्धा. कारण जुन्या काळात साबण वगैरे नव्हताच बघा, त्यावेळी काय करायची तर रिट्याने कपडे धुतली जात होती. रिट्याचा साबण असतो तो, काळा साबण असतो तो रिट्याचाच असतो, त्यामुळे त्यांना सुद्धा खूप अशी पांढरे शुभ्र कपडे निघतात. आता हा टी शर्ट बघू शकता तुम्ही, कामावर घालून गेलेले होते आणि पूर्ण व्हाईट होता, त्यामुळे काय झाले तर असं जो समोरचा भाग आहे तिथं सगळं असं काळं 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 झालेलं आहे, तर पूर्ण मी ते घासून काढत आहे ब्रशनं. आता आपण रोज घरामध्ये गाऊन वापरतो, तर गाऊनमध्ये पण कसं होतं बघा, हात पुसायची आपल्याला भरपूर वेळा सवय असते, कारण स्वयंपाक करताना एकेकदा कसं होतं इकडं तिकडं कोण आलं काय झालं तर त्यांच्यासंग बोलत आपण न कळत कसं हात हा गाऊनला पुसतोच. तर त्यामुळे काय होतं, तेलकट हात पुसल्यामुळे सुद्धा गाऊनच्या बघायचं दोन्ही साईडला असं काळे काळे डाग पडलेले असतात. तर त्या डागासनी पण काय करायचं, तर एक तर गाऊन थोडं आपण एक पंधरा दिवसातनं काय करायचं तर गरम कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे, वॉशिंग पावडर थोडा शाम्पू घालून. आणि ज्या भागावर आपल्या काळं झालेलं आहे, आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे कॉलर बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे, तर कॉलरला साबण लावून मी ब्रशनं काढत आहे त्या. तर ज्या भागावर आपण गाऊनच्या काळं झालेलं असेल त्या भागाला काय करायचं आहे तर ब्रशने घासायचा आहे, जो आपला काळा साबण आहे तो लावून घासायचा आहे. थोडं जरी घासलं तर बघू शकता तुम्ही किती छान कॉलर निघलेले आहे. आणि असं हातावर कॉलर घ्यायची आणि चोळायची, म्हणजे एकमेकावरती कापड घासलं जातं आणि खूप छान डाग निघतात. आता माझ्या घरामध्ये तर इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे आपटायला पण जागा नाही आणि वाळत घालायला पण जागा नाही, पण तेवढ्या ह्याच्यातच मला कशी कपडे म्हणजे व्यवस्थित मेंटेन ठेवता ये येतील हेच मी बघत असते. पाहिजे तिथं आपण जी ती काळजी घेतली की कपडे अजिबात इटत नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे पाहिजे तिथं आपण ब्रशचा वापर करायचा, पाहिजे तिथं शॅम्पूचा वापर करायचा, जिथं हवा आहे तिथं आपण काळ्या साबणाचा सुद्धा वापर करायचा. एक एक कपड्यांना ब्रश सुद्धा लावून चालत नाही बघा, कारण खिसली जातात ती कपडे, खूप नाजूक असतात, तर तशा कपड्यांना ब्रश अजिबात लावायचा नाही. आपल्या घरातला अंथरूण सुद्धा बघू शकता तुम्ही, अंथरूण पण काय करायचं, आपण जे रोज वापरायला काढलेलं असतं वर ते एक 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 काय करायचं, एक महिन्यातनं पंधरा दिवसातनं आज हे धुतलं उद्या ते धुतलं असं करत धुवायचं, म्हणजे जे घाण झालेलं आहे ते वरच्यावर धुवून टाकायचं. परत ज्या लहान चटया असतात घरामध्ये, आपण कोण तर आलं तर बसायला किंवा आपण स्वतः जेवायला बसताना त्या चटयांचा वापर करत असतो, तर तशा चटयासुद्धा काय करायच्या तर वरचेवर वरचेवर धुवायच्या. परत भाजीला नेणाऱ्या ज्या पिशव्या असतो आपण, त्या भाजीला नेणाऱ्या पिशव्यासुद्धा धुवायच्या. एकेकांनी एक एक जण भाजीला पिशव्या घेऊन येतात तर बघूनच त्या पिशवीकडं कसं तर वाटत असतं. एकदमच सगळा ढीग धुण्यापेक्षा वरचेवर वरचेवर आपण कपड्यांचं नियोजन करायचं की आज हे धुतलं उद्या ते धुतलं.
आणि ज्या खूप महागातल्या साड्या असतात बघा, त्या सारख्या धुवायच्या नाहीत. तुम्ही एकदा दोनदा नेसला तर लगेच धुवायच्या नाहीत. एक तीन चार वेळा नेसून झाल्या की मग त्या काय करायच्या, तर ड्रायक्लीन आपल्याला जमत नसेल तर घरातच एका भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करायचं, त्यामध्ये शाम्पू कंडिशनर घालायचा आणि ती साडी आपण त्यामध्ये भिजत ठेवायची. आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे साडी कशी धुवायची. तर साडी अशी पूर्ण लांब लांब करून घ्यायची आणि सगळीकडे साबण साडीला लावून घ्यायचा आहे. आणि खालचा भाग, निरीचा जो भाग असतो बघा फॉल लावलेला, तो जास्त घाण होतो. तर तिथं काय करायचं आहे, आपण ब्रशने थोडं घासायचं आहे. एक एक साड्यांना ब्रशसुद्धा लावून चालत नाही, पण बघायचं आपल्या साडी साडी कशी आहे त्याच्यानुसार ब्रश लावून ते घासायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे, ह्या साडीला मी ना फॉलच लावलेला नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी घासून दाखवत आहे. आणि हाताने जरी तुम्ही असं चोळला न ब्रश लावता तरीसुद्धा खूप चांगलं निघतं. शक्यतो साड्या ह्या निऱ्यांमध्येच खाली खूप घाण होतात बघा, वर एवढ्या होत नाहीत पण निऱ्यांमध्येच खूप घाण होतात. जिथं घाण होतात तिथंच जास्त आपण लक्ष देऊन व्यवस्थित स्वच्छ करायचं, म्हणजे साडी आपली इटत नाही. एक एक कपड्यांना तुम्ही जर लईच घाण झाली असेल तर खाण्याचा सोडा जरी कोमट पाण्यामध्ये टाकून शॅम्पूची एक पुडी घालून जरी भिजत ठेवला तर ती कपडेसुद्धा खूप चांगले निघतात. अशी पांढरे शुभ्र कपडे निघतात खाण्याच्या सोड्यामुळे सुद्धा. जो आपण बेकिंग सोडा म्हणतो तो सुद्धा घालून तुम्ही धुतला तर कपडे खूप छान निघतात. आणि ज्यांच्याकडे कपडे वगैरे धुवायला जागा आहे त्यांनी काय मग उभारून बडवून आपटून धुतला तर काय कपडे व्यवस्थित निघतात. आता वॉशिंग मशीनचं जर म्हटला तर वॉशिंग मशीनमध्ये कसे कपडे धुवायचे असतात हे मला माहीतच नाही आहे, कारण आम्ही कधी वॉशिंग मशीन वापरलेलंच नाही आहे. आणि शक्यतो मला वॉशिंग मशीन आवडतसुद्धा नाही. मला अशी कपडे धुतलेली खूप आवडतात, कारण आमचं कसं आहे, आम्ही मध्यमवर्गीय लोकं असल्यामुळे आमची कपडे खूप घाण असतात, लक्षात ठेवा. कारण आमच्यात सगळी कामं आम्ही स्वतःच करतो, त्यामुळे सगळी कपडे घाण असतात. साड्या किंवा गाऊन असतील, आता स्त्री शाळेला जातो, खेळायला जातो तर त्याची पण कपडे घाण असतात. आणि हे एम I D सीला कामाला असल्यामुळे यांची पण कपडे घाण असतात. मग अशी कपडे काय वॉशिंग मशीनमध्ये व्यवस्थित निघणार नाहीत. आणि इथं मी तुम्हाला काय दाखवत आहे तर आपली कपडे धुवून झाली की साबण आणि ब्रश आपण लगेच धुवून वरती ठेवायचा आहे. म्हणजे कोणतंही काम करताना करताना व्यवस्थित करायचं, असं घाणेरडं काम कुठलंही करायचं नाही. जिथल्या तिथं आपण सगळी कामं व्यवस्थित करायची. जे आपण आता बारड्या वापरलेल्या आहेत त्या आपण लगच्या लगेच घासून घ्यायच्या, कारण त्याच्यावर पण आपण कपडे धुताना असं साबणाचं सगळं पाणी उडलेलं असतं आणि पांढरट असल्यामुळे बारड्या त्या होतात. आणि रोजच्या रोज जर तुम्ही थोडं जरी हात फिरवला तर खूप छान निघतात बघा.
आता माझ्या दोन बारड्या आणि एक टप मी हा डेलीसाठी वापरत असते. बाकीची मी काय भांडी इथं बाथरूममध्ये ठेवत नाही, कारण बाथरूम छोटा असल्यामुळे खूप अडचण होते इथं. त्यामुळे मी काय करते, दोन बारड्या आणि एक टप तेवढाच रोज वापरायला ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता मी चोथ्याचा किंवा घासणीचा इथं कसलाही वापर केला नाही, नुसता हात फिरवलेला आहे साबणाचा. तर बारडे आपली किती छान निघलेले आहे. आणि बारडे घासताना फक्त वरचंच घासायचं नाही, तर आतलं परत त्याच्या खालचा जो भाग असतो बारडीचा तो सुद्धा घासायचा. एक एक जण वर वरनं बारडी घासतात, आतनं घासतात आणि खालच्या तळभागाला पूर्ण शेवाळलेलं असतं, असं जळबड झालेलं असतं, अजिबात चांगलं वाटत नाही ते. आपण कोणतीही गोष्ट खाताना त्यात मसाले घालतो किंवा फोडणीला जे चांगलं लागेल ते सगळं वापरतो. मग कामं करताना पण आपण जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित केलं पाहिजे, लक्षात ठेवा. नाही तर कामं करताना कसं तर आपलं उरकायचं आहे म्हणून उरकायचं आणि खाताना मात्र सगळं चांगलं खायचं, असं करायचं नाही. कोणती पण गोष्ट असू दे ती व्यवस्थितच करायची. आपल्या अंगाला एक चांगलं आपण वळणच लावून घ्यायचं, कारण माणूस हा सवयीचा गुलाम आहे, लक्षात ठेवा. हातपाय सुद्धा आपले काय करायचं तर कपडे वगैरे धुवून झाली की आपलं पैंजण असतं, आपल्या जोडव्या असतात, त्या लगेच आपण ब्रशने वगैरे घासायच्या. पायांची नखं, टाचा सगळं घासून घ्यायचं, लक्षात ठेवा. धुणं झालं की आपलं, मला तर ती सवयच लागलेली आहे. धुणं झालं की तिथल्या तिथं बसून लगेच पायाच्या नखांवर, परत जी जोडवी असते, पैंजण असतं ते सगळं मी घासून घेते, टाचा घासून घेते. आपली कपडे सगळी धुवून झालेले आहेत, फक्त आता काय राहिलेलं आहे तर कपडे पिळायचे राहिलेले आहेत. कपडे पिळत असताना दोन पाण्यामध्ये पिळायचे बघा, एक स्वच्छ पाणी घ्यायचं आणि एक थोडंसं घाण, म्हणजे दोन्ही पण पाणी स्वच्छच असतं, पण यातनं बुडवून त्यात हे करायचं, म्हणजे खूप चांगले कपडे निघतात. तुम्ही कधी पण बघा, जे पहिलं पाणी घेतलेलं असतं ते केवढं घाण होतं आणि जे दुसरं पाणी असतं ते एकदम क्लीन स्वच्छ राहतं. कारण आपण ह्या पाण्यातून त्या पाण्यात बुडवल्यामुळे खूप कपडे असे स्वच्छ निघतात. आमच्या आईच्या घरामध्ये आम्ही म्हणजे मी लहान असल्यापासून आई आमची कामावरच जायची, त्यामुळे मी खूप लवकर कपडे धुणं भांडी करायला शिकले आणि लहानपणापासून करत असल्यामुळं माझ्या ते अंगवळणीच पडलेलं आहे. अशी कपडे धुवायची, तशी कपडे धुवायची. आणि आमच्या आईच्या घरामध्ये तर पाच माणसे होती, त्यामुळे पाच माणसांचं सगळं मी एकटी करत होते. आणि आई कामाला गेल्यामुळे स्वयंपाक पण मी लवकर शिकले आणि कपडे धुणं भांडी. आणि आईच्या आमच्या दारात जागा पण प्रशस्त असल्यामुळे मी अशी उभारून कपडे बडवायची. मला तिथं कपडे धुवायला खूप भारी वाटतं अजून गेल्यावर सुद्धा. आणि कपडे पिळत असताना बघा एकदम अशी करकचून पिळायची.
मी आता इथं पिळून दाखवत आहे तुम्हाला, पण ज्यावेळी मी वाळत घालते त्यावेळी परत मी पिळते कपडे आणि मग वाळ झाड झाड झाडून वाळत घालते. आता टपातलं पाणी बघू शकता तुम्ही आणि बारडीतलं पाणी बघू शकता कसं झालेलं आहे. कारण आपण ह्या पाण्यात पूर्ण हे केल्यामुळे ह्याच्यात घाण निघून जाते आणि त्या पाण्यानं हे केल्यामुळे बुडवल्यामुळे काय होतं तर कपड्यात थोडीसुद्धा घाण राहत नाही. आता साडी कशी पिळायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. साडी काय करायचं तर असं पूर्ण निऱ्या करून घ्यायच्या आणि या पाण्यातून त्या पाण्यात चांगलं खळखळून असं पिळून घ्यायचं आणि नितळत ठेवायची साडी. पूर्ण पाणी नितळल्यानंतर मगच आपण साडी वाळत घालायची आहे. पाणी नितळल्यानंतर मग ज्यांच्याकडे जागा आहे त्यांनी घडी करून झाडून अशी साडी वाळत घातला तरीसुद्धा चालतात. आमच्या इथं जागा नसल्यामुळे मी खिडकीतच काय करते तर अशी लोंबकळत टाकते आणि संध्याकाळी आल्यावर मग व्यवस्थित घडी करते, झाडते आणि आतल्या बाजूला ज्या मी दोऱ्या बांधलेल्या आहेत त्या दोऱ्यांवर दोऱ्यांवर मी वाळत घालते. आता आपली कपडे वगैरे पिळून झाली, कपडे घालून झाली की बाथरूमसुद्धा आपण स्वच्छ घासून घ्यायचं आहे. आता यांची पॅन्ट आहे बघा, तर पॅन्टा पिळत असताना काय करायचं तर त्या उलट्या करायच्या. खिसं वगैरे सगळे बाहेर काढायचे, लक्षात ठेवा, कारण खिशातनी पण काय बाई ठेवलेली घाण असते, त्यामुळे खिसं वगैरे सगळे बाहेर काढून आपण पॅन्ट वगैरे पिळायची. नाहीतर एक एक जण पॅन्ट आहे तशी पिळतात आणि तसंच वाळत घालतात, मग खिशातनी वगैरे घाण असते. एकेकांचे खिसे तर असे पांढरे असतात आणि त्यात आत घाण असते ती तशीच असते आणि वरनं फक्त पिळतात. आणि जी लोकं मावा तंबाखू खातात बघा, त्यांच्या खिशातनी तर कायम तंबाखू आणि माव्याचे जे कण असतात ते साचलेलेच असतात. आता आमच्या यांच्या खिशात काय नसतं, कारण ते खातच नाहीत म्हटलं त्यांच्या खिशात काय नसतं. अशा पद्धतीने पॅन्ट पिळून घ्यायची आहे बघा. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. ज्या पायपुसण्या असतील किंवा जी हे जी गॅस पुसायची कपडे असतील ती शेवटी पिळायची सगळ्यात, कारण की ती तेलकट असतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी पिळायची. आता माझी सगळी कपडे पिळून सुद्धा झालेले आहेत, फक्त आता माझं बाथरूम घासायचं आणि हातपाय घासायचे राहिलेले आहेत, तेवढं आवरलं की झालं. आपण म्हणतो कपडे धुवायला वेळ लागत नाही, पण किती वेळ लागतो तुम्ही बघू शकता कपडे धुण्यासाठी. हां, जी लोकं नुसता पाण्यातनं बुडवून काढतात त्यांच्यासाठी वेळ लागत नाही, पण मला तर खूप वेळ लागतो कपडे धुवायला. आता हे जे कापड आहे ते मी बाहेरचा जो स्पेस आहे म्हणजे मी हुंबरा वगैरे पुसते सकाळी, त्यावेळी मी ते कापड वापरते. स्त्रीचा एक जुना टी शर्ट आहे, तो टी शर्ट मी त्याच्यासाठीच केलेला आहे.
आता सगळं बाथरूम घासून घ्यायचं आपण, कारण बाथरूममध्ये असं पांढरं पांढरं सगळीकडे उडतं. आणि वरवरच्या ज्या फरशा आहेत त्यासुद्धा थोडासा ब्रश मारून घ्यायच्या, म्हणजे काय होतं तर क्लीन होतं, लक्षात ठेवा. नाही तर वरती पण आपण जे काळपट डाग असतात बघा कपड्यातले, आता यांची कपडे फॉन्ड्रीतले असतात ती बडवल्यामुळे किंवा धुतल्यामुळे जे कण उडलेले असतात फरशीवर. आणि फरशी माझी कशी आहे तर व्हाईट आहे, व्हाईट फरशीवर ते लगेच दिसतं. त्यामुळे मी काय करते तो वरच्यावर असा ब्रश मारत असते. अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी माझी रोजची कपडे धुत असते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कसे कपडे धुता किंवा तुमच्याकडे काही ट्रिक्स असतील तर त्यासुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता आम्ही माझा जन्म इचलकरंजीत झाल्यामुळे मी काय करायची तर पांढरं कापड जास्त मिळायचं, त्यामुळं आम्ही त्याला घरातच कलर करायचं. तर कलर करताना बांधणीचा जो कलर होता तो मिळायचा पाच रुपयाला पुडी, ती आणायची, पाणी उकळायचं, त्यात मोठं मीठ घालायचं आणि ते कापड आपण त्यामध्ये घालून शिजवायचं. मग ते खूप छान कलर वगैरे व्हायचा, आपल्याला जो पाहिजे तो कलर होत होता. बांधणीचे ड्रेससुद्धा मी घातलेले आहेत तसं शिवून पांढऱ्या कपड्याचे. आता जी लोकं त्या भागचे असतील त्यांना ते सगळं माहिती असणार. तर अशा पद्धतीने आम्ही म्हणजे कपड्यांना कलरसुद्धा इंचलंजीमध्ये करत होतो. आणि इंचलंजीमध्ये कसं सायजिंग प्रोसेस सगळं असल्यामुळे ब्लीच वगैरे कसं करतात किंवा प्रोसेसिंगचं काम कसं असतं, कपडे रंगवायचं वगैरे ते सगळं आम्हाला माहिती आहे. आणि बाथरूम कधीही रिकामं ठेवायचं नाही बघा, कायम एक बारडी कसना पाणी आपण त्यामध्ये भरून ठेवायचं. चला तर अशा पद्धतीने माझी कपडे धुवून झालेले आहेत. सगळं धुतलं मी, फक्त माझा स्टूल तेवढा धुवायचा राहिलेला आहे. पण आता माझ्याकडे काही वेळ नाही आणि ऊन खूप होतं दुकानात जायला, त्यामुळे मी आता दुकानात जाणार आहे. आणि बाथरूम वगैरे आपलं क्लीन झालेलं आहे. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.